अनुसूचित जाती आरक्षणाचं अबकड वर्गीकरण करण्यात यावं या मागणीसाठी सकल मातंग समाजाच्या वतीनं 20 मे रोजी मुंबईतील आझाद मैदान येथे जनाक्रोश महाआंदोलन. अनुसूचित जाती आरक्षणाचं अबकड वर्गीकरण करण्यात यावं या मागणीसाठी सकल मातंग समाजाच्या वतीनं 20 मे रोजी मुंबईतील आझाद मैदान येथे जनआक्रोश महाआंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनात महाराष्ट्रातील मातंग समाजातील विविध संघटनांचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच मातंग समाज बांधव आणि भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. अनुसूचित जाती आरक्षणाचं उपवर्गीकरण करून ते जून 2025पासून लागू करावं ही या जनआक्रोश महाआंदोलनाची प्रमुख मागणी आहे. अनुसूचित जाती आरक्षणाचं उपवर्गीकरण करून मातंग समाजाला न्याय देण्याची मागणी अनेक दशकं मातंग समाज करत आहेत, पण या विषयाकडे सर्व सरकारने दुर्लक्ष केल्याचा आरोप मातंग समाजातील प्रमुख नेत्यांनी केला आहे. अनुसूचित जाती आरक्षणाचं उपवर्गीकरण झाल्यास शिक्षण, नोकऱ्या आणि राजकारणात मातंग समाजाला योग्य वाटा मिळणार आहे. या आंदोलनात मोठ्या संख्येनं 20 मे रोजी मुंबईतील आझाद मैदान येथे 10 वाजता उपस्थित राहण्याचं आवाहन सकल मातंग समाजाच्या वतीनं करण्यात आलं आहे. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, Kolhapur.